Welcome to new vlog. Good morning.
सकाळी सकाळी फ्रेंड्स पूजाने बनवून टाकलेत पोहे आम्ही उठायच्या अगोदरच. गुड मॉर्निंग बटू.
एवढा वेळ थोडी असतं.
फ्रेंड्स पिजन आला होता विंडोवरती, बट Bhaavya आपण आंघोळ करतोय तर लेट झालं यायला ना बेटी. गेले पिजन, बाय. आता नाही येणार बेटी, तो गेला उडून. तुला पिजन बघायचं आहे? ठीक आहे, तुला दाखवतो असं. तर फ्रेंड्स गेस what, मी पण रेडी झालोय, बुगू पण रेडी झाली and we are so much excited. का? Because first time आम्ही जाणार आहोत. बेटा आपण कशाने जाणार आहे? हा ऐक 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 हां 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 व्हेरी गुड. हां ट्रॅफिक बघा खूप सारं लागलं फ्रेंड्स. अंडरग्राऊंड मेट्रोनी कशाने? हां कुकू चुक चुक त्यांनी चाललो आपण. कोणीतरी घरीच थांबतंय घरातला आवरायला,
हा ना, मी मी करते ना व्यवस्थित.
Because उद्या काही गेस्ट एक्सपेक्टेड आहेत. बेटा आर you excited मेट्रोनी जायला? व्हेरी गुड, शाबाश. पूजा आर you excited? आम्ही दोघं मेट्रोनी चाललोय.
जावा.
जावा आवाज हवं मला.
दोघांना म्हटलं मी जावा.
तर बँड्राला पोहोचणार आहे आपण अंडरग्राऊंड मेट्रोने, बट आता आपण थोडं आर एन डी करून घेऊ, कुठून पकडावी लागेल, कसं जावं लागेल, का जाताना येऊ, थोडंसं बघू आणि निघू.
बघू, माझी टिकली लागेल. हा.
निघायचं? तुम्हाला काहीतरी दाखवायचं, कोणतरी असं रेडी झालंय मस्त पैकी. अरे बाप रे बेटा, पाठी केस दाखव, पाठी दाखव. हे बघा पाठून पण क्लिप. ए नको, हे पोलीस पकडतील मेट्रोवाले, बाप रे, बोलतील हे कोण आलंय, टर्मिनेटर. वाव बेटी वाव. हा हे घ्या फ्रेंड्स, प्लॅनमध्ये थोडासा चेंज. सबवे मेट्रोने तर आपण जाणारच आहे, है ना बेटा? पण एवढंच की बुकच नाही होते उबर ऑटो, तर आपण पहिला बँड्राला जाऊ मम्मीकडे. मम्मीकडे काय पार्सल पोचवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग मम्मीकडून येताना बी के सीवरून येताना मग आपण J V L R metro station येऊ. उबर आज ॲक्च्युअलमध्ये खूप जास्त वेळ लावायला लागला फ्रेंड, बँड्रासाठी पण बुक करायला टाइम लागतोय. आपण खाली जाऊन नॉर्मल ऑटो पकडून निघू. ओके बेटी? हां नॉर्मल ऑटो पकडूया ना. हा तिने बघितलंय सगळं, तिनेच रेडी केलंय तुला. चल
या, नीट जा, लवकर या, संध्याकाळी डॉक्टरकडे जायचं.
बाय. हो या, टाटा. याच गोष्टीमुळे कोणती उबर बुक नसेल होत, because इथे ट्रॅफिक खूप आहे. ऑटो भेटले फ्रेंड्स आपल्याला आणि आपण आता निघलो डायरेक्ट मम्मीकडे. तिथून मग येताना मग आपण यायचा विचार करतो मेट्रोने, because पिशवी पण आहे, तिला पण घेणार, Bhavyala पण उचलणार आणि एका हातात फोन पण, तर ते तेवढं सगळं मल्टीटास्किंग एका टायमाला थोडं हेवी जाईल. Okay, is always okay.
ट्रॅफिक मध्ये फसलोय. ट्रॅफिक एक मुसीबत असते आणि मुसीबत मध्ये आई आठवते. Bhaavya पण तिच्या मम्माला आवाज देते, जसे की तिच्या मम्माला तिथून आवाज जाणार आहे. हा बेटा, अच्छा डॅडाला पण तिने आवाज दिला. झोपू नका, झोपू नका कोणी. चला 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 चला, घर आलं, चला चला, बाय, टाटा टाटा बाय. झोप झाली बेटी चांगली? ओके. तर फ्रेंड्स घरी आठवतंय की खिडकीमध्ये कबूतर बसला होता, राईट? तर त्यासाठी आपण घरी जाण्या अगोदर म्हणजे समोरच आहे ना कबूतर, म्हणजे कबूतर खाना टाईप आहे, तर आपण पहिला Bhavyala कबूतर दाखवूया आणि मग नंतर मम्मीकडे जाऊया. ओके. हा तर आपल्याला फ्रेंड्स पप्पा भेटले होते, थोडंसं बोलणं झालं, ते पण थोडं घाईत होते कामामध्ये. पप्पा बोललेले जास्त जवळ नको नेऊ, त्यांचं काय वास येतो का काय, त्याच्यामुळे लांबूनच दाखव. समोर बघ किती साले, बघ किती साले कबूतर आहेत. पकड, काउंट कर किती आहेत. वन टू थ्री. अरे बापरे, पकडला. काय मी खाऊ? मी नाही खात बेटा, कबूतर नाही खात. बाय केली त्यांना. हाय हाय, भीती वाटते. पहिलं इथं जवळपास असायचं फ्रेंड्स, दहा रुपये घेऊन हे सगळं द्यायचं, ज्वारी बाजरी. चल बाय. हा या फ्रेंड्स, तुम्ही पण या, तुम्ही पण या वाजवायला.
हाय बेटा, कोण आलाय? दे अगं पाय माझी पाय ठीक आहे, चला ये. आज गॉगल बिगल माझी सोनी.
आपली चप्पल आपणच काढावी लागेल.
हॅपी दिवाळी बेटा, बिलेटेड.
झालं मग मी दिवाळीत पण विश केलेला.
<laughs> अरे मग आली नाही ना बेटा, तुम्ही बाहेर गेलेलात ना, रत्नागिरीला, कोकण साईडला गेलेलात ना, मग माझी बाळ माझ्यापासून मिस झाली थोडी.
हम्म हम्म हम्म. आता अंडरग्राऊंड मेट्रोनी जायचं होतं, पण तिथं जायला ट्रान्सपोर्टच नव्हता भेटत आणि माहीत पण नाही ना काय.
अच्छा अच्छा, हा हा, अच्छा अच्छा अच्छा,
तर म्हटलं तुझ्याकडे यायला उशीर होईल म्हणून मग पहिला इथं येतो, इथून मग नंतर जातो मेट्रोमध्ये. ते अंडरग्राऊंड चालू झाली ना बी के सी ते आरे कॉलनी.
जाणार आहेस मेट्रो? अरे नको, काल आग लागली, काहीतरी बॅटर झालंय <laughs> इथेच मेट्रोच्या इथे.
कुठं कुठं? हां इथून जवळ आहे ना काहीतरी पाच मिनिटावरती.
हा हा, पण काहीतरी झालेलं काय संध्याकाळी. रॉकस्टार रॉकस्टार. आज बघ, आज आजीने गॉगल घालायचं तर आज नातीने गॉगल घातले.
<laughs>
माझा गॉगल मी शोधून आणू बेटा, ब्लॅक कलरचा. मी पण घालते गॉगल. ओके, तू लाल म्हणजे शोनो.
काय माहिती मग आता चालू आहे की नाही मग मेट्रो? संध्याकाळी होते ना, मी बघतो थोड्या वेळात निघेल मी अर्धा एक तासात.
हा, नो एनी वे, मी काय सोडणार नाही तुला. फराळ खावं लागेल, लाडू खावे लागतील करंजा.
नाही मम्मी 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 नको मम्मी, नाही मम्मी मम्मी नको, मला मेट्रोनी जायचं आहे.
आपण लाडू खाऊया. नाही लाडू खा, शांत हो जरा, बस. झोपा चल. आपण आधी हातपाय धुऊया थंड थंड पाण्याने. नको दे, मी काढू बॅग, मी काढते बॅग.
बॅगेत काय फक्त डायपर आहे तरी पण बघ ना केवढी लावून ठेवली.
काय एनिवे तुला काय जाता येणार नाही लवकर लवकर.
नाही मम्मी, संध्याकाळी पूजाला दवाखान्यात घेऊन जायचं, तिला खोकला लागलाय खूप.
मला बस म्हणते, मी तुझ्यासाठी भजी करते ना बेटा.
आता राहू दे ना मम्मी जेवण.
नाही नाही, हिला बटाटा चिप्स केले बेटा, मी नाही तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
बघितलं मम्माने. बेटी आजी भजी बनवते ना तुझ्यासाठी, आजीला बोल दोन तीन भजीमध्ये मिरची पण टाक. ओके बेटी बोल आजीला, बोल मिरची टाकायला,
बटाटा चिप्स का बेटा?
मिरची टाक बोल आजीला.
मिरची, हा मिरची पण फ्राय करते तुझ्यासाठी. कांदा भजी करते.
मम्मी राहू दे आता.
तिखट थोडंसं वाढवते कांदा भजीमध्ये, म्हणजे मस्त गरमागरम कांदा भजी बाबासाठी. जिरा घालते आणि मग मग मीठ आणि
मध्ये लिंबू पिळल्यावर मिरच्यांमध्ये.
हा मीठ आणि लिंबू पिळायचं आणि टाकायचं.
मम्मी तुझ्या हाताला तिखट लागेल मम्मी, सगळं झोंबत बसेल.
नाही बेटा, काही होत नाही. लिंबूचं पाणी थोडंसं टाकते मिरच्यांवर.
उडणार आहे का?
हा ते उडू नये म्हणून हे असं करतात रे.
नको बेटी, तसे मस्ती नाही करायची बेटी. ते क्रीम लोशन लावायला लागले फ्रेंड्स. तुला काय समजते ते काय काय माहिती आहे?
बाळा, हे घे. जरा बस याच्यावर.
मम्मी चटई राहू दे, चटई कोण ए नको मम्मी <laughs> चल चटई विटई.
अरे भाई बस रे, घे चल. हे बघ दोडका आहे, मनाने डाळ भात आहे, छोले आहेत,
ओ भजी तू छोले खाणार आहे? खाणार आहे
कांदा भजी आहेत, हे आहेत, मिरची पण आहे याच्यामध्ये.
काय? वाव भजी खाणार आहे तू? हा ती बटाटा भजी तुझ्यासाठीच बनवली आहे.
हे बघ मिरची बघ फ्राय केली, हे बघ तुझ्यासाठी.
अरे वा,
आणि गोड डिश आहे गुलाबजाम, आणू का आताच?
नाही मला नको गोड. पहिलं तर आपण भजी टेस्ट करू फ्रेंड्स. मिरचीमधल्या बिया जेव्हा दाताखाली चावल्या जातात ना तेव्हा जे सुटतं ना मिरचीचा आतून ॲसेंट, काय बोलतात त्याला, फ्लेवर, इथून असं डोक्यात पसरतो, तेव्हा किक बसते. छान झालं ना, व्हेरी गुड. तुम्ही पण घ्या फ्रेंड्स सुका भात, तुम्हाला घास भरवते.
अरे बापरे, दाल चपाती खा फ्रेंड्स. कोण आलं? आत्या आली.
बेसन लाडू.
तर फ्रेंड्स आजच्या लंचमध्ये बघा काय काय, हे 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 आणि ते.
दिवाळी पदार्थ लाडू हे की बेसन लाडू नको बरं.
ती पण गोड नाही, ती पण गोड नाही खातो मी.
मग काय पाहिजे? चिवडा, चकली हवी आहे.
चकली
हे घे. तुला काय पाहिजे ते घे, चकली घे. चल
आवडली भजी?
मी खाऊ तुझी भजी, मी खाऊ दे. छान छान.
अरे बाप रे बुज्जी.
आता पप्पांना
<laughs> फ्रेंड्स हे घ्या फ्रेंड्स, एवढा मोठा घास. हे घ्या फ्रेंड्स, तुम्ही पण घ्या फ्रेंड्स, बटाटा भजी घ्या. तो आतमध्ये झोपली.
आपण कपडे चेंज करूया.
पायावरती हे बघा दिसतंय, पायावर बुकवर
हा खेळू दे जरा तिला, काय ते अभ्यास करते.
नको. पण एक आहे बघ, पेन बरोबर पकडायला शिकले ते.
हो एक असा असा पकडते बरोबर,
ते हा पकडायला ते पहिल्यापासून आहे.
ग्रीप बरोबर पकड. आणि दोन्ही हाताने
हा ते बघ दोन्ही हाताने. चल चल निघायच्या घरी आता, चला घरी जायचं आता, बस झालं.
बाप बेटा नाही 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 मारू त्याला. बरोबर आहे,
तर फ्रेंड्स आपण आता घरी निघतोय डिरेक्टली. मेट्रो, आपला सबवे मेट्रोचा प्लॅन होता तो पोस्टपोन करू, उद्या किंवा परवा या वीकमध्ये जायचं बघू, because आता संध्याकाळचे सहा वाजलेत. ओके, आत्ता इथून जाऊ, तिथून जे व्ही एल आरवरून मग आपल्या घरी जायला बेकार म्हणजे बेकार ट्रॅफिक असतं.
बरोबर.
Bhaavya चलूया आता, चल मग उठ लवकर. तू घरी नाही येते?
एन्जॉय एन्जॉय एन्जॉय. नाही हा हो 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 हो
तू थांबशील इथं मग मी जाऊ घरी? जी चल टाटा मम्मी, मी जातो.
ब बाय.
बेटी चल बेटी, मम्माला दवाखान्यात न्यायचं आपल्याला.
नको नको, मला खेळू दे, मला खेळू दे भरपूर, मला खेळायचंय.
चल
मीच Bhavyala खेळायचंय. हे घे
बघ सगळे आता हातपाय परत धुत बसावे लागतील मम्मी.
तुझे बाळा, काहीतरी घेते. तू पण असंच कर लहानपणी.
वेगळं जसं की कधी खेळायला भेटतच नाही घरी. Bhaavya चल, खूप ट्रॅफिक भेटेल बेटे नंतर.
नाही
यासोबतच फ्रेंड्स बुबूचे कपडे झाले चेंज आणि आपण आता निघतोय घरी.
पण बुबूची इच्छा नाहीये, बुबुडीची माझ्या इच्छा नाहीये, ती नाही म्हणते आहे बाबा हर्षल, ती नको म्हणते आहे. आणि हे बघ, हे तिच्या मिनी बॉक्स मध्ये.
हा ठीक आहे ठीक आहे.
चल पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
मम्मी रिक्षावाला थांबलाय मम्मी.
हे हे मनी बॉक्स मध्ये ठेवा तुझ्या, ठीक आहे.
चल चल चल
आणि नंतर ये भेटायला.
चल चल चल. ऑटो आली ऑलरेडी, उबरवरून बुक केलेली, त्यामुळे आपण थोडं घाई करतोय. Bhaavya काय निघता निघत नव्हती, पण आपल्याला घरी पण पोहोचायचं लवकर. हा मी वॉलेटमध्ये ठेवतो ना बेटी, हे वॉलेटमध्ये नको ठेवायला.
चावी नाही घेऊन गेलोय मी.
टीका बिका लावायला कुठे गेलेला?
हा अरे मम्मीने ते दिवाळीचं उगाळतात ना डॉक्टरकडे.
जायचंय. म्हणजे साडेआठला येते माहिती आहे ना, लेट येते ती.
मग कधी कोण आहे? कुठे बाबा? पाणी वगैरे भरून झाल्यावरती फ्रेंड्स आपण निघालोय डॉक्टरकडे.
ती बोलते मम्मा पाडू, मम्मा उचल उचल.
पाडलाच ना त्यांनी फोन तिथे. फोन उचल लवकर. हा फोन.
मास्कला बोल, मास्कला बोलतो, बोलो मास्कला.
काय भेटे ना बेटी, काय भेटे दवाखान्यात असं करून काय भेटते तुला? दोन मिनिटं थांब, अजून टाइम आहे, अजून टाइम आहे, थोडा टाइम आहे. या फ्रेंड्स तुम्ही पण या नंबर लावायला. घेतले औषधं
हो, तिकीट टाक ना हे सर्व.
डझनभर औषधांमध्ये अजून थोडासा भर. बाबा घरी जायचं नाही जायचं? फटके जाऊ का? मस्तपैकी लाल लाल खिचडी. असा होता फ्रेंड्स आजचा दिवस, ज्याच्यामध्ये आपण पहिला तर आज मम्मीकडे गेलो, त्याच्यानंतर आपला मेट्रोचा आपण पोस्टपोन केले, काही दिवसात आपण जाऊच तिथे. नंतर आपण दवाखान्यात गेलो. कशाला गेलेलो पूजा?
खोकला.
तिथून पण डॉक्टरांनी सांगितलं व्हायरलच आहे, होईल ठीक काही दिवसांमध्ये. इतका वेळ दिलात फ्रेंड्स तुम्ही आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. काय ते आले पाक.
आम पापडी, आंबा पोळी, गोळा खाल्ला तेवढ्या सारा खाल्ला टेस्टसाठी.